नमस्कार मंडळी, तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं होतं की मी शेतामध्ये भाजी टाकली होती आणि ती कशी उगली. तर बघा, आता घ्यायला आली भाजी. तर आज मी मेथीची भाजीची हार्वेस्टिंग करायला आले. तर बघा, आणि एकदम छान अशी मऊ मऊ, म्हणजे एकदम छान अशी कोवळी लुसलुशीत भाजी आहे. तर मी आता ही उपटते सगळी. त्याला कालच पाणी भरलं होतं, त्याच्यामुळं ना थोडीशी ओलीच आहे भाजी, त्याच्यामुळं अजून हिरवीगारच दिसतीये. आणि याला पाणी जर भरलं नाही ना तर मग सुकून जाते, कारण ऊन जास्त पडते आता एवढ्यात. आता ही भाजी अशी ना, याची काडी जरी घेतली ना इकडची तरी म्हणजे छान लागते भाजी ही. तर आज फायनली जवळजवळ एक महिन्यानंतर ही भाजी उपसायला आली आणि भाजीची हार्वेस्टिंगसुद्धा छान म्हणजे होतीये, कारण भाजी ना सेंद्रिय अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने, त्याच्यामुळं भाजी छान वाढली आहे फक्त पाणी वगैरे भरून. तर आता मी ही भाजी सगळी उपटून घेते. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ना म्हणजे अशा ऑर्गॅनिक भाज्या वगैरे लावायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला घरी निदान खाण्यासाठी तरी भाज्या उपलब्ध होतील. आणि अशा कोवळ्या कोवळ्या भाजी ना खूप छान लागते खायला. उपटताना दिसते का? तर बघा, चालू चालूमध्ये किती भाजी उपसून झाली आहे आणि किती मस्त भाजी बघा, एकदम छान अशी मस्त भाजी, हिरवीगार लुसलुशीत भाजी आहे. आणि विकायला सुद्धा ह्या भाजीपेक्षा जरा सुकलेली भाजी येईल. बघ किती भारी भाजी आहे, आहे ना? चला जाऊ घरी. बघ, एकदम ताजी ताजी भाजी काढली.
करू का? पण
आणि ना शेतातून आणलेली भाजी ना मी लगेच निवडायला घेतली. आणि भाजी निवडताना मला असं वाटत होतं की म्हणजे कोणती भाजी घेऊन कोणती ठेवू, कारण की सगळी म्हणजे पूर्ण कोवळी भाजी होती, सगळी मी दांड्यासकट घेऊ वाटत होती. तर भाजी निवडून झाल्यानंतर भाजी मस्त व्यवस्थित धुतली आणि मिरचीचे तुकडे वगैरे टाकले, त्याच्यामध्ये भाजी निवडून टाकली. आणि भाजी ना थोडीशी म्हणजे अर्धी वाफाळून दिली की मग त्याच्यामध्ये ना थोडंसं म्हणजे शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं, त्याच्यामध्ये खोबरं किसून टाकलं की मग भाजी खूप छान होते. एकदा ना ह्या पद्धतीने भाजी करून बघा मैत्रिणींनो, खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते. त्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही दुसरं. आणि भाजीला चवीनुसार मीठ टाकलं ना तर भाजी खूप छान होते मस्त अशी. तर भाजी झाल्यानंतर ना मी लगेच भाकरी वगैरे टाकून घेतल्या, कारण की मेथीच्या भाजीसोबत ना चपातीच्या ऐवजी आपली बाजरीची भाकरी जर केली ना तर खूप छान लागते, म्हणजे दोन्हींचा बेत ना खूप छान होतो. तर मी पटकन अशा भाकरी टाकून घेतल्या आणि मी एकटीच होते जेवायला, त्याच्यामुळं मग एकच भाकरी केली होती. आणि त्याच गॅसवरती मग मेथीची भाजी झाल्यानंतर मग लगेच भाकरी टाकून घेतली आणि मग ताजी ताजी खायला खूप मजा येते. तर चला मी आता ना भाकरी वगैरे झाली का मग जेवायला बसते लगेच.
तर बघा इथं मेथीची भाजी आणि भाकरी असा मस्त बेत आहे.
चला तर मंडळी, आपली मस्तपैकी मेथीची भाजी आणि भाकरी अशी थाळी तयार आहे. तर या तुम्ही पण जेवायला. Bye bye. दाबलं नव्हतं काय?
हा, आत्ता दाबलं तिने.
हे ग, हा.
असं ती कशाली.
दाबलेलं आहे का आता?
हा.
तर आत्ता आमच्या इथं गोळावाला आला होता आणि त्याने अशी भेळ आणली ओढली. तर हिरूने आणली माझ्यासाठी खरं तर. तर thank you Hiru. छान आहे.
पटकन खा आता.
माझं आत्ता जेवण झालं होतं, तर आता ठीक आहे, खाते तुझ्यासाठी.
ए, आम्ही दोघांनी मिळून आणली.
Thank you तुला पण. बस कर. फुलं भारी आणल्यात हो नानी.
हा, फुलवारी का?
हा, छान आणल्यात. कुठून आणल्यात?
आणि बाहेर.
छान आहेत अहो. ही ना 4-5 दिवस सुकत सुद्धा नाही, म्हणजे अशी ताजी ताजी राहते.
आता ना तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की मी कुठं आली नेमकी, तर ना आज हळदी कुंकू होतं. तर माझ्या चुलत सासूबाई ज्या आहेत ना, तर त्यांच्या घरी हळदी कुंकू होतं आणि त्यांनी मला कालच आमंत्रण दिलं होतं, त्याच्यामुळं मग आज यायलाच लागलं मला.
हिरूबाई, इकडे ये.
खाली बसू?
हा?
खाली बसू मी?
नाही.
दाबे पटकनी.
दाबला.
हिरू जर.
थांबा, पाया पडू द्या.
थांब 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 थांब, हिला लावू दे मला पहिले.
आजीच्या पाया पडायचं बरं का. काय?
ये. हा.
पाया पड, पाया पड.
जरा.
घे, केळ घे.
थोडंसं दे. दर बाळा.
असं.
हां, तर आत्ता आम्ही आलोय घरी, कारण की ना बाळ घरी होतं त्याच्यामुळं. आणि बाळ घरी म्हणजे त्याच्या आत्तूकडं होतं, पण तरी ते त्याची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं ते रडक काय म्हणजे असं वाटत होतं आम्हाला. आणि त्याच्यामुळं मग आम्ही आलोय घरी. तर आत्ता हळदी कुंकवाला गेलो होतो, तुम्हाला माहीत होतं, तर तिथून आलोय आता. काही 5 मिनिटाचंच अंतर होतं, त्याच्यामुळं मग घरी यायला एवढा वेळ नाही लागत. तर हिरूला आता क्लासला जायचं आहे, त्याच्यामुळं ती आवरती आता क्लासला जाण्यासाठी. तर हिरू क्लासला तुला तुझ्या आत्तू येईल सोडवायला काय. तर आता ना बिबट्याची भीती वाटते आमच्या इथं, म्हणजे परवा दिवशी एक बिबट्या पकडला. तर बिबट्यामुळे जाशील ना तू? तर बिबट्याची भीती वाटते, त्याच्यामुळं ना असं म्हणजे रात्रीचं वगैरे जायला कुठं बाहेर भीती वाटते. आणि क्लास नेमका तिचा 8 वाजता सुटतोय, तर तिला म्हटलं तू तुझ्या आत्तूबरोबर जा, आणि नाहीतर मग जायला ते एकटे जाऊ शकतात, पण आणायला म्हणजे 8 वाजता आणायला जायचा प्रॉब्लेम होतोय. तर तिला म्हटलं जा आता तू. तर ती चालली आता. आता जवळजवळ बरेच वाजले, तर म्हणजे जायचा टाईम झाला आहे तिचा. तर ती आता जाणार आहे क्लासला, आणि क्लासवरून सुटल्यानंतर परत ये इकडे घरी या. तर आज तिचं नाताळ होतं, त्याच्यामुळं सुट्टी होती, त्याच्यामुळं मज्जा होती तिची, दिवसभर हिंडली. पण आत्ता तिचं आवरून क्लास वगैरे जाईल ती. तर चला आता भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.